लक्ष्मीपूजन, दीपावली आणि भाऊबीजेच्या हार्दिक मंगलमय शुभेच्छा. दीपांच्या प्रकाशात तुमचं जीवन उजळून निघो. लक्ष्मी मातेचं आगमन हो तुमच्या घरी आनंद आणि संपन्नतेसह. दुःख, अंधार आणि अपयशाचा नाश हो आणि प्रत्येक क्षण सुख, समाधान आणि प्रेमाने भरून जाऊ. ही दिवाळी तुमच्या परिवारासाठी घेऊन येवो अखंड आनंदाचा प्रकाश, आरोग्याची संपदा, यशाची उंच भरारी आणि नात्यांमधला गोडवा. भाऊबीजेच्या या शुभप्रसंगी भाऊ बहिणीच्या प्रेमाचा सुवास दरवळत राहो. आपुलकी आणि स्नेह यांचा दिवा सदैव प्रज्वलित राहो. स्नेहपूर्वक शुभेच्छुक अनिकेत भाऊ डोंगरे, कन्स्ट्रक्शन सिव्हिल इंजिनियर, पिंपळगाव खांबी.